मित्रांनो, आज आपण आलेलो आहे कोरेगाव तालुक्यातील जांभखुर्द या गावामध्ये. 28 तारखेला येणाऱ्या इथं ओपनचं मैदान आहे. विचारूया कसं कसं नियम आहे ते आणि मैदान कसं होणार आहे आणि बक्षिसाचं काय स्वरूप आहे ते. नमस्कार.
नमस्कार.
आता मैदान भरवलं तुम्ही, 28 तारखेला येणारं मैदान आहे. कसं स्वरूप कसं आहे बक्षिसाचा, नियम काय काय आहेत?
नियम जे बैलगाडा असोसिएशनचं महाराष्ट्रामध्ये नियम आहेत त्या नियमानुसार हा मैदान होणार आहे. आणि गावातली जरी गाडी असली तरी जे नियमानुसार सर्व ठिकाणी जे नियम असतात त्या नियमानच पळणार आहे. गावातले मग त्याला वेगळी सूट वगैरे काही मिळणार नाही या मैदानामध्ये.
आता पल्ला किती फूट आहे?
800 फुटाचा पल्ला आहे आणि 7 फाटी आहेत आपल्याकडं. आणि एकदम मैदान एकदम व्यवस्थित बनवलेलं आहे, ट्रॅक्टरनं चकाचक केलेलं आहे आणि बैलांना पळण्यासाठी अगदी अतिशय योग्य असं हे जामखुर्दचे मैदान आहे.
आता चारी बाजूला कुठं विहीर वगैरे असं पाट वगैरे असं काय आहे का?
नाही, काय सुद्धा नाही. एकदम सुंदर असं एकदम गावातल्या ग्रामस्थांनी यात्रा कमिटीनं मैदानाची एकदम अतिशय चांगल्या प्रकारे काळजी घेतलेली आहे.
आता निकालाचं कसं नियम असणार आहेत? पुढचा कुठला पार्ट दिसेल तसं का कसं नियम आहेत?
हा, जे आपलं पुढचा पार्ट दिसेल तसंच आपलं निकाल राहणार आहे. जसं इतर मैदानात असतो ना की बैलाचं तोंड दिसलं रेषेला तर तोच निकाल, संघटनेचं जे नियम आहे त्यानुसार.
आतून किती रुंद आहे आणि पल्ला 800 सांगितला, आतून किती रुंद आहे?
14 फूट आहे. 14 फुटाची फाटी आहे, चांगली रुंद आहे, बैलांना पळायजोगी. दगड गोटे सगळे साफ करून आम्ही व्यवस्थित मैदान तयार केलेलं आहे.
आता काय होतं, मैदान ज्यावेळेस होत असतं गाड्या समान लागतात गटाला, कसा नियम आहे? समान जर लागली तर काय करणार आहे?
गटाला समान दोन्ही गाड्याला निकाल दिला जाणार.
सेमीला काय असेल?
सेमीला लागलं तर चिठ्ठीवर किंवा कमिटीच्या निर्णयावर त्यावेळेस काय निर्णय घेता येईल त्यावेळेस.
आता हे झालं सगळं नियम आणि अटी. बक्षिसाचं कसं स्वरूप आहे?
बक्षिसाचं स्वरूप प्रथम क्रमांक 71,000, द्वितीय क्रमांक 51, तृतीय क्रमांक 31, चतुर्थ क्रमांक 21, पंचम क्रमांक 15, सहावे क्रमांक 10,000, सातवे क्रमांक 7,000 आणि प्रवेश फी राहील 7,000 रुपये. 700, 700 सॉरी.
मित्रांनो, असं बक्षिसाचं स्वरूप आहे आणि बक्षीस रक्कम देणार आहे, त्यावर ढाली भेटणार का गादा असं काय भेटणार?
डाली आहेत आणि हे आहेत, ट्रॉफी आहेत. एक नंबर 1 पासून 7 पर्यंत आपले आकर्षक हे ट्रॉफी आहेत त्या आणि डाली वेगळ्या असं आहे.
आता सकाळी किती वाजता मैदान चालू होणार आहे?
आणि 9च्या आसपास, 9 वाजता चालू करू मैदान. काय असेल ते बैलगाडी संघटनेच्या नियमानुसार शर्यत होईल आपली.
दिवस मावळाच्या
दिवस मावळाच्या आत फायनल होईल आपलं अंधाराच्यात.
आता नोंद किती तारखेपर्यंत आहे? नंबर कुठलं कुठलं नोंदलेलं आहे ते?
नोंद 11 पर्यंत ठेवू, 28 तारखेला. 8 जो मैदान दिवशी 11 वाजेपर्यंत नोंद ठेवूया आपण.
त्या दिवशी सकाळचं अगोदर नोंद होतील नोंद ऑनलाईन, नंतर 11 वाजेपर्यंत सकाळच्या चालू ठेवूया नोंदी, त्यानंतर बंद होतील.
आता निकाल साईडचं दोन कॅमेरे असतात ना, त्यातनं वेगळं दिसतो आणि ड्रोनमधनं निकाल वेगळा. तिन्ही साईडचा अँगल बघून निकाल दिला जाणार का दोनच साईडचा?
नाही नाही, ते दोन्ही साईडचा. आता ड्रोनचा संघटनेचा नियम आहे की ड्रोन निकाल दिला जाणार नाही, फक्त फॉल आहे का नाही ते बघण्यासाठीच आहे. फक्त जे काय असेल ते दोन्ही कॅमेऱ्याच्या बाजूनेच निकाल त्याच्यावरती दिला जाणार. त्याचा त्यांनाच बघून काय अडचण आली इथं काय बैलगाड बाल माडा नाही ऐकले आपल्याला तर संघटनेकडं पैलवानांकडे नियम पाठवला जाईल, ते काय देतील तो नियम सगळ्याला मान्य करावा लागेल.
पुन्हा एकदा प्रेक्षकांनी बक्षिसाचं स्वरूप सांगा.
पहिलं 71,000 आहे, दुसरं 51 आहे, तिसरं 31 आहे, चौथं 25 आहे, पाचवं
21 15
21, पाचवं 21 आहे, परत 15 आहे आणि परत 10 आणि परत 7 आहे आणि त्याच्याबरोबर ढाले आणि ट्रॉफी आहेत.
बैलगाडी मालकांना काय आव्हान करचाल, कारण तुमच्या गावचं मैदान आहे आणि ओपनचं मैदान आहे.
जास्त प्रमाणात
महाराष्ट्रातील सर्व बैलगाडी मालकांना या ठिकाणी जामखुर्दच्या ग्रामस्थांच्या यात्रा कमिटीच्या वतीने मी असं आवाहन करतो, जास्तीत जास्त संख्येनं या मैदानामध्ये आपली बैल घेऊन यावीत आणि सहकार्य करावं, हीच त्यांना आमचं जाहीर आव्हान आहे.
आता पुढं वगैरे पल्ला किती आहे बैल थांबण्यासाठी?
भरपूर 500-600 जरी जोड्या आल्या त्यांना थांबायला बसा मैदान आहे आणि पाण्याची पण सोय आम्ही केली, झाडं वगैरे आहेत, प्रेक्षकांना पण एकदम बसायला अगदी छान असं सगळं नियोजन केलेलं आहे.
आता व्यावसायिकांची दुकानं निकालाच्या वगैरे असे कुठं मध्ये लागणार का?
नाही नाही, व्यावसायिकांचं बैलांना कुठलाही त्रास होणार नाही याची पूर्ण काळजी घेतलेली आहे ग्रामस्थांनी.
बाजूला
त्यामुळं जास्तीत जास्त बैलगाडी मालकांनी या शर्यतीमध्ये सहभाग घ्यावा व आमच्या या कार्यक्रमाची शोभा वाढावी हीच जांभखुर्द ग्रामस्थ व यात्रा कमिटीच्या वतीनं या ठिकाणी आपल्याला आवाहन करतो.
आता फाटीत वगैरे दगड वगैरे असलं काय?
नाही नाही, एकदम स्वच्छ केलेलं आहे. तुम्ही दाखवा कॅमेऱ्यानं, पाठीमाग काम चालू आहे अजून आणि एकदम सुंदर असं मैदान चकाचक केलेलं आहे.
मित्रांनो, आपण फाटी पण दाखवणार आहोत. ट्रॅक्टर आता चालूच आहे. चांगलं मैदान आहे त्यांचं गावचं. किती वर्षाची परंपरा आहे?
हे दुसरं आहे, दुसरं वर्ष आहे.
पहिलं चालू झालं परत बंदी.
हे दुसरं वर्ष आहे.
मित्रांनो, दुसरं वर्ष आहे. सगळ्या बैलगाडा मालकांनी जसं त्यांनी सांगितलं उत्स्फूर्त प्रतिसाद द्या आणि नोंद जशी सांगितली त्यांनी सकाळी 11 वाजेपर्यंत 28 तारखेला सगळ्यांनी इथं या आणि त्यांना सहकार्य करा.
भैरोबाच्या नावाने चांगले.